हॅलो मित्रांनो, Big Boss Marathi season 5चा latest promo आलेला आहे. हो मित्रांनो, आज झालेला आहे अरबाजचा इविक्शन. अरबाज घराच्या बाहेर गेलेला आहे आणि उद्या काय घडणार आहे आणि उद्या बिग बॉस काय सांगणार आहेत, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं All Review. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहण्यामध्ये येईल की बिग बॉस येथे सांगतात, सगळे सदस्यांना बाहेर गार्डन एरियामध्ये बोलवतात आणि एका रांगेमध्ये उभा करून येथे सांगतात की हा जो शो आहे अत्यंत गाजलेला आहे आणि सुपर डुपर म्हणून हिट झालेला आहे असं येथे सांगतात. आणि दुसरी गोष्ट असं सांगतात बिग बॉस की मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि त्यावरून सर्व सदस्य आश्चर्यचकित होतात आणि निक्की म्हणतीये काय असं येथे दाखवलेलं आहे. आणि पूर्ण माहिती आपल्याला उद्याच्या भागामध्ये एपिसोड आल्यानंतर करण्यामध्ये येईल मित्रांनो. तर आपण उद्या एपिसोड आल्यानंतर काय झालेलं आहे नेमकं हे बघणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतंय की काय ही गोष्ट आहे की बिग बॉस येथे सांगणार आहेत? मला वाटतंय काय ह्यांना एक धक्का देणार आहेत, वाईल्ड कार्डची एंट्री घेणार आहेत का परत, हे आश्चर्यचकित आहे. का ह्यांना हे सांगणार आहेत की हा शो जे आहे ते आता बंद होणार आहे आणि 6 ऑक्टोबरला येथे ग्रँड फिनाले होणार आहे हे येथे सांगणार आहेत. या दोघांमधून एकच असेल किंवा अरबाज घरामध्ये परत येणार आहे, या दोघांमधून एकच गोष्ट असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं नेमकं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.